नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कटोरी ब्लाऊज शिवणार आहे. सिंगल कटोरीची डबल कटोरी कशी करायची ती तुम्हाला दाखवणार आहे मी. आता हे बाई इथं कटोरी मी सगळ्या साईडना थोडं थोडं मी वाढवून घेतलेलं आहे. आता आपण कटोरी इथं जोडून घेणार आहे. आपली मेन कटोरी असती ना ती त्या कटोरीवरती मांडायची, सगळ्या साईडना थोडं दोन दोन रेषी समज कटोरी आपण वाढून घ्यायची, मग व्यवस्थित आपली कटोरी येते. आणि आता आपण कटोरी जशी का तशी आपण इथं जोडून घेतलेली आहे. बा पूर्ण कटोरी माझी इथं जोडून झालेली आहे. आता आपण डबल एकदा अशी शिलाई मारून घेणार आहे. एकदम व्यवस्थित आपण आता इथं शिलाई मारून घ्यायची. हे पहा माझी इथं झालेली आहे. आता मी असं एकार एक असं मांडून घेतलेलं आहे. आता हे पहा एकदम मस्त असं मी आता इथं मांडलेलं आहे. आता आपण काय करायचं, हे उरलेलं कापड असं कट करून घ्यायचं. हे पहा आता मी इथं कट केलेलं आहे उरलेलं कापड आणि त्याच्यावरून मी आता शिलाई इथं मारून घेतलेली आहे. आता आपण याचं टक्स मारून घेणार आहे कटोरीचं. हे पहा डबल आता मी एकार एक असं मांडून घेतलेलं आहे आणि खालचं टक्स घेतलेलं आहे 1.5 आणि वरचं घेतलेलं आहे 3 इंच. हे पहा आता मी इथं 3 इंच घेतलेलं आहे आणि आपण आता याला टक्स असं मारून घेतलेली. हे पहा एकदम मस्त आपला टक्स इथं कटोरीचा इथं तयार झालेला आहे. आता हे पहा इथं मी कटोरी अशी थोडी दुमतून घेतलेली आहे. हे पहा एकदम व्यवस्थित अशी सगळी दुमतून घ्यायची आणि समोरच्या साईडनं घेणार आहे आपण 2 इंच. हे पहा समोरच्या साईडनं आणि उगं थोडं असं आपण इथं आता शिलाई मारून घेणार आहे. हे पहा आणि इकडच्या साईडनं घेणार आहे आपण 2.5 इंच. हे पहा आता अशी सगळी आणि इथं थोडं असं रब करून घ्यायचं. हे पहा एकदम व्यवस्थित आपलं इथं झालेलं आहे. बघा डबल कटोरी म्हणजे सिंगल कटोरीची डबल कटोरी किती सोपी बाबा नाही, म्हणजे किती छान बनल्या जाते, आपल्याला कटसुद्धा इथं करायची गरज पडत नाही. आता मी याच्यावरून अशी दाब शिलाई अशी मारून घेणार आहे आणि एकदम परफेक्ट बसती. एका ब्लाऊजला तुम्ही मैत्रिणींनो नक्की करून बघा अशी कटोरी बसती का नाही. बघा आता मी अशी भरपूर ब्लाऊज शिवते आणि छान बसते. हे पहा मस्त आता इथं 2 शिलाया मी अशा दाब शिलाया मारून घेतलेल्या आहे त्याला. आता आपण इथं हे पहा ही कटोरी आपण आता मोजून बघणार आहे. बघा आपली कटोरी 6ची व्यवस्थित इथं आलेली. आता आपण इथं क्रॉसपट्टी अशी लावून घेणार आहे. आता ही पिन मारलेली नाही आहे, समोरच्या साईडना ठेवायचं आपल्याला. आता इथं मी क्रॉसपट्टी लावून घेणार आहे. हे पहा आपण जशी हे पहा आणि ती पिन मी समोरच्या साईडना ठेवलेली आणि व्यवस्थित आपण आता ही क्रॉसपट्टी अशी लावून घ्यायची आणि याला डबल एक अशी शिलाई मारणार आहे आपण. हे पहा पूर्ण शिलाई मी आता इथं मारून घेतलेली. हे पहा आणि आता हे पहा क्रॉसपट्टी, आता हे खालचं कापड मी थोडं असं दुमतून घेतलेलं आहे. क्रॉसपट्टी आपल्याला अशी पण लावता येते. ही क्रॉसपट्टी एकदम अशी सोपी लावायची पद्धत आहे. हे पहा जागीच मी असं दुमतलेलं आहे आणि वरतून सुद्धा दुमतून घेतलेलं आहे, शिलाईसुद्धा मारलेली नाही. आणि इथंसुद्धा 2 शिलाया मी आता इथं मारून घेतलेल्या आहे. आपली कटोरी मस्त इथं तयार झालेली. आता मी इथं हुकाची पट्टी अशी लावून घेणार आहे.
आणि थोडं खाली दुमतून घेतलेलं आहे. हे पहा आता एकदम व्यवस्थित मी आता हे सगळं करून घेतलेलं आहे. आणि याच्यावरून मी एक दाब शिलाई दिलेली आहे. हे पहा आता आपण समोरचा भाग असा कट करून घेणार आहे, थोडासा मग आकार येऊन जातो. बघा आता आपण इथं मी पट्टी घेतलेली आहे एक अशी गोल्डन कलरची आणि त्याला गोट आपण मारून देणार आहे. पहा असं एका साईडनं शिलाई मारली ना गोटसुद्धा इतका मस्त येतो. हे पहा आता थोडंसं आता इथं समोरून मी असं दुमतून घेतलेलं आहे आणि इथंसुद्धा कट केलेलं आहे. आणि आपण गोट मारताना नाही का थोडंच दुमतायचं, एकदम असं सगळं दुमतायचं नाही, गोट मग एकदम व्यवस्थित येतो. हे पहा मी असं थोडंच दुमते ते आणि आकार बी असा गोल येतो मग. हे पहा एकदम असं हळून आपण हे सगळं असं दुमतून घेतलेलं आहे आता मी. हे पहा एकदम परफेक्ट आपली इथं कटोरी तयार झालेली आहे. बघा किती छान कटोरी आलेली आहे आणि थोडंसंच दुमतायचं पाठीमागून तुम्हाला. हे पहा किती छान वाटते कटोरी ना, एकदम भारी बसते ही कटोरी. तुम्ही एकदा मैत्रिणींनो नक्की ट्राय करून बघा अशी कटोरी. हे पहा आता मी इथं दोही कटोरी अशा तयार करून घेतलेल्या आहे आपलं.